नमस्कार. ते तसे का वागतात मध्ये आज पुन्हा आपण थोडस पण महत्वाचं टेररिस्ट आणि त्या सगळ्या पहलगाम हल्ला आणि इंडियावर होणारे टेररिस्ट अटॅक आणि त्याच्याबद्दल इंडियाने उचललेली पावले याच्याबद्दल, आणि हे बोलत असताना टेररिस्टच्या मानसिकतेबद्दल आपण बोललोय, पण आज आपण बोलणार आहोत ते या सगळ्या परिस्थितीबद्दलच्या आपल्या लोकांच्या मानसिकतेबद्दल. तर गोष्ट काय आहे ना की आपले लोक, I would only से, आम्ही नॉन कमिटेड आहोत, आम्ही एकदम आम्ही कशातच नाही बरं का वगैरे वगैरे अशा ऍटिट्यूड घेतात. मात्र कोणीही सेलिब्रिटी अशा काही ठिकाणी आम्ही महान आम्ही महान करत नाचत जातात, पण त्याच वेळेला अशा क्रिटिकल सिच्युएशन मध्ये आपल्या देशाची भूमिका नक्की काय आहे ह्याच्याबद्दल बोलायला मात्र पुढे येत नाही. मग प्रश्न पडतो की बाबा, ज्या देशात आपण राहतो त्या देशाचं आपण कोणी लागत नाही का? लागतो ना. तुमच्याकडे त्याच कंट्रीचा पासपोर्ट आहे ना? मग ज्या कंट्री करता तुम्ही काम करता, तिथे ज्या कंट्रीत तुम्ही राहता, जिथे तुम्हाला सगळ्या सुविधा मिळत आहेत, त्याच्यावर जेव्हा अटॅक होतो, त्यातल्या आपल्या लोकांवर जेव्हा अटॅक होतो, त्यावेळेला त्या अटॅकचं समर्थन करणं किंवा त्याला रिटॅलिएट करणं याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? आपल्या लोकांवर अटॅक झाल्यावरती जेव्हा आम्ही हल्लेखोरांच्या विरुद्ध काहीच बोलत नाही, तेव्हा आम्ही हल्लेखोरांना मूक समर्थन देत असतो. एवढं साधं भान नाही का ठेवत आपले लोक? का नाही ठेवता येत त्यांना? कारण आपण स्वार्थाने लडबडलेले असतो. आणि इथे पुन्हा ते तसेच का वागतात मध्ये मला म्हणावं लागेल की जेव्हा माणूस मी माझ्या गोष्टी याच्या पलीकडे विचारच करू शकत नाही, मग तो कितीही श्रीमंत माणूस असू दे, कितीही लोकांनी त्याला डोक्यावर बसवलेलं असू दे, तरीही अशा पद्धतीने कूपमंडूक विचार करणारा हा डबक्यातल्या बेडकापेक्षा मोठा नसतो. त्याच्याकडे करोडो करोडो ची संपत्ती असली तरीही, पण तेच ज्या वेळेला एखादा माणूस आपल्या समाजातली प्रत्येक व्यक्ती ही माझी कुटुंबीय आहे असा विचार करतो, त्यावेळेला नक्कीच तो माणूस श्रीमंत असतो, त्याच्या खिशात काही नसलं तरी, कारण त्यांनी पैसा कमावलेला असेल नसेल त्यांनी माणसं कमावलेली असतात. हे कशा करता सांगतेय मी, तर आपल्या ओव्हरऑल या जे काही मध्ये युद्ध सदृश परिस्थिती झाली, युद्ध होईल अशी परिस्थिती आली, पण आपल्या हुशार राजकारण्यांनी, राज्यकर्त्यांनी तांदुळातनं खडे उचलून काढावेत तसे जाऊन सगळे अतिरेकी जे होते ते उचलून त्यांचं जे करायचं ते केलं आणि अतिरेक्यांना समर्थन करणाऱ्यांचं तोंड फोडलं. फोडलं म्हणजे इतकं फोडलं की आता ते पुन्हा आम्ही आमची ॲटॉमिक काय परमाणू अस्त्र वापरू वगैरे हे बोलायला त्यांच्यामध्ये काही शिल्लकच ठेवले. ही जी परिस्थिती झाली आहे फार महत्वाची आहे. आणि let me tell you, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये तेव्हापासून भारतावर ॲटम बॉम्ब टाकण्याची स्वप्न घेऊन पाकिस्तान बसलेला आहे बरं का.
दोन हजार दोन मध्ये ही बातमी पेपरलाही आली होती की कारगिल वॉरच्या वेळेला मुंबईवर ॲटम बॉम्ब टाकण्याची पूर्ण तयारी पाकिस्तानने केली आणि अजूनही त्या ॲटम बॉम्ब, अण्वस्त्र अण्वस्त्र, तुम्ही आमचे जेहादी मारलेत तर आम्ही तुमच्यावर अण्वस्त्र टाकू. अरे, जे अतिरेकी आहेत ते तुमचे आहेत असं जेव्हा तुम्ही म्हणताय त्यावेळेला आमचा देश हा अतिरेक्यांना पोषणारा देश आहे असा तुम्ही कबुली जबाब देताय लिहून. ते हुशार आहेत नाही का राज्यकर्ते? म्हणजे त्यांनी त्यांच्या तोंडाने डिक्लेअर केलं, आम्ही मुस्लिम राष्ट्र नाही, आम्ही अतिरेकी राष्ट्र, आम्ही दहशतवादी राष्ट्र. मग आता समजा बाकीच्यांनी ह्यांना चिरडायचं ठरवलं तर त्यांचं काय? पण तिथे सामान्य नागरिक सुद्धा राहतात, फक्त अतिरेकी संघटना नाही राहत. म्हणून आमच्या हुशार राज्यकर्त्यांनी फक्त आणि फक्त अतिरेकी संघटना, अतिरेकींचे तळ एवढ्यावरती हल्ला केला, बाकी काही नाही. पण तरीही बोंबाबोंब काय, आमच्या मशिदींवर हल्ला झाला, आमच्या नाही काय सिव्हिलियन्सवर हल्ला झाला, उगाच उगाच खोटी बोंबाबोंब. आणि मग ती खोटी बोंबाबोंब केल्यानंतर जगाला काय वाटतं? पाकिस्तान किती गरीब बिचारा आणि भारत किती अतिरेकी. आणि आपले जे काही सेलिब्रिटीज आहेत ते इतर बऱ्याच वेळेला पब्लिक स्टेटमेंट देत फिरत असतात, त्यांच्यापैकी कोणालाही या परिस्थितीत पाकिस्ताननी केलेल्या स्टेटमेंट्स वर रिॲक्शन देऊन भारताचं समर्थन करावं याची गरज वाटली नाही. ही भारतातल्या सेलिब्रिटीज करता लाजेची गोष्ट, सेलिब्रिटीज करता लाजेची गोष्ट आहे. तुमच्या पेट्रिऑटिझम वर प्रश्न उचल उठवणारी गोष्ट आहे. पण माझं वाक्य ऐकून कोण कशाला द्याल तुम्ही स्टेटमेंट? मी कोण आहे? I am just an ordinary person.
असो, आता अशा परिस्थितीत लोक असे का वागतात? मगाशी म्हटलं त्याप्रमाणे खूप मंडूक वृत्तीची लोक, मी माझं एवढं एवढंच माझं विश्व, याच्या पलीकडे ना, ही वृत्ती असणारी लोक ही कितीही पैशानी मोठी झाली ना, तिकडनं मोठे नसतात. त्याच्यामुळे ते तेवढेच, that's it. आणि याच्या उलट काही अशाही ऑर्गनायझेशन्स असतात, संस्था असतात जिथे खिशात किती आहे किती नाही बिनमहत्वाचं असतं, पण स्वप्न खूप मोठी असतात आणि समाजाकरता किंवा काही विशिष्ट लोकांकरता काहीतरी करायचंय ही जिद्द खूप मोठी असते. अशीच मला परवा I encounter one place जिथे आपल्या आर्म फोर्सेस मध्ये सगळ्याच प्रकारच्या डिफेन्स सर्व्हिसेस काही ना काहीतरी कारणामुळे अपंगत्व आल्यामुळे आता डिफेन्स सर्व्हिसेस कंटिन्यू करू शकणार नाही अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा त्या लोकांना व्यवस्थित ट्रेनिंग देऊन सिव्हिल लाईफ जगण्याकरता तयार करणं हे एक मोठं काम एक संस्था पुण्यात एकोणीसशे सतरा पासून करते, क्वीन मेरी टेक्निकल इन्स्टिट्यूट. मी बघितलं, माझं ऊर आनंदाने भरून खूप छान वाटलं. मी त्यावेळेला तिकडे जाऊन डिक्लेअर केलं, मी त्या सगळ्या सोल्जर्सना सांगितलं, म्हटलं अरे तुम्ही समाजाकरता देशाकरता एवढं करून ठेवलंय, मला वाटतं मी एवढंस एक token of gratitude to what you have done एवढ्या कर एवढंच मी देऊ शकतो. मी त्याच्यासाठी लवकरच या लोकांना ज्या मेडिसिन थेरपीज मी शिकवते त्यातल्या काही त्यांना जाऊन शिकवावं आणि त्याच्याकरता त्या थेरपीजची प्रॅक्टिस करण्याकरता त्यांना तयार करावं, ज्याच्यामुळे ते स्वतः करता, स्वतःच्या कुटुंबियांकरता आणि ऑफकोर्स देशाकरता, फ्रंटवरती वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असलेल्या सोल्जर्स करता आणि शक्य गरज वाटल्यास ॲज अ प्रोफेशन लोकांना मेडिसिनलेस ट्रीटमेंट देऊन, डिस्टन्स हिलिंग देऊन बरं करू शकतो. हे एक माझ्याकडून त्या लोकांना दिलेला टोकन ऑफ रिस्पेक्ट असेल. अशा पद्धतीने माझ्यासारख्याला वाटतं की ह्या लोकांकरता, सोल्जर्स करता काहीतरी करावं, पण किती लोकांना जेन्युइनली वाटतं की आपण खरोखरी असं काहीतरी केलं पाहिजे, विचार करणं गरजेचं आहे मला वाटतं. कारण माझ्याकडे काय आहे काय नाही तर माझा आणि त्याचा प्रश्न, पण मी काय कोणाला देऊ शकते हा माझा प्रश्न आणि घेणाऱ्याचा प्रश्न आहे. तर घेणाऱ्याकरता जी रिक्वायरमेंट आहे त्या गोष्टीतल्या ज्या गोष्टी मी देऊ शकते त्या मी दिल्या पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आणि मला वाटतं की त्याप्रमाणे आत्ताचा जो काही स्टँड पहलगामच्या किस्स्यानंतर, अटॅक नंतर घेतला गेला त्याबाबत आपल्यापैकी प्रत्येकाने, युट्यूबवर असलेल्या प्रत्येकाने आपली रिॲक्शन देणं एखाद्या व्हिडिओ हे आपल्यापैकी प्रत्येकाचं कर्तव्य असेल असं मला खरंच मनापासून वाटतं. आणि ते जर आपण नाही केलं तर आपण फक्त आपला विचार करू हे सिद्ध करू. एवढं जे आहे ना ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि एवढं बोलून आपण आता इथे थांबूया या पण, कारण याच्यावर आता विचार तुम्ही करा की हे असे लोक का वागतात ही गोष्ट स्पष्ट. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इंटरेस्टिंग पॉइंट. धन्यवाद.